समर्थ. मी डॉ.Rakhi आपल्याला सोमवारी काय करायचं हे सांगण्यासाठी आली आहे. सोमवार भोलेनाथाचा वार, शिवाचा वार, शंभोचा वार आणि आता कुंभमेळा चालू आहे. तर हर हर गंगे, ज्यांनी ज्यांनी गंगा स्नान केलेलं आहे किंवा जे गंगा स्नान करायला जात आहेत त्यांना सगळ्यांना आपले प्रणाम. कारण ह्या वर्षी कुंभमेळा हे अतिशय मोठा आपल्या देशात झालेला आहे, भारतात झालेला आहे आणि लाखो लोकांनी त्यांचे स्नान घेतलेलं आहे, लाखो लोक दर्शनाला जात आहेत. त्याचप्रमाणे काशी ला जात आहेत, तिथे शंभोची शंकराची आराधना करत आहेत. अयोध्येला जात आहे, रामाची भक्ती करत आहे, कारण रामाची भक्ती ह्या वर्षाचं केलीच पाहिजे, कारण हे वर्ष आहे आपल्याला हनुमंताचं. त्याच्यामुळे अयोध्येला जाणं आणि रामाची भक्ती करणं हा एक मोठा आहे. आपल्याला सोमवार असल्यामुळे आपल्याला सूर्याला नमस्कार करून, सूर्याला जल देऊन, शंकराच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक किंवा पंचामृताचा अभिषेक, बेलपत्र, सफेद फुलं, थोडे सफेद तीळ, तीळ नसले तर तांदूळ तुम्ही उद्या व्हायचे आहेत आणि त्याच्यामुळे तुमच्या असलेल्या ज्या पण अडचणी आहेत त्यांना मार्ग मिळण्यास मदत होईल. 108 वेळा किंवा 51 वेळा तुम्ही जपमाळ करा ओम नमः शिवायची. जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर सकाळी पहाटे लवकर उठून तुम्ही अगदी भक्तिभावाने 10 मिनटं आध्यात्मिकतेने बसून तुम्ही ओम नमः शिवायचा जप केला तरी तुम्हाला खूप मोटिवेशन्स मिळतं, खूप चांगलं तुमच्यासाठी राहील आणि त्याच्यामुळे तुमची भक्ती शिवापर्यंत पोहोचेल. तुम्ही देवळामध्ये जाल तेव्हा जर तुम्हाला तुमचे काही काम होत नाही आहे तर दुधामध्ये थोडे काळे तीळ घालून ते जल तुम्ही शिवपिंडावर द्या आणि आपली मनोकामना बोला, ज्याच्याने तुम्हाला खूप मदत होईल. चंद्रदेवता, आताच पौर्णिमा झाल्यामुळे चंद्रदेवतावर सुद्धा त्याचा खूप चांगला प्रभाव होतो. ज्यांचा चंद्र कमजोर आहे त्यांनासुद्धा मदत होईल. अशा प्रकारे शिवभक्तीमध्ये लिंग राहा, शिवाचे जप करा, शिवासाठी तुम्ही दान करा. तुम्हाला सफेद वस्तू दान करता येतील. उपवास जर जे सोमवारी उपवास करतात ते सफेद वस्तू ते आहारात घ्या आणि दानामध्ये सुद्धा सफेद वस्तू करा. लहान मुलांना, लहान मुलींना दानामध्ये काहीतरी द्या. परत पेन, पेन्सिल, पुस्तकं, कारण आता परीक्षेचा वेळ आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा शिक्षणाच्या काही वस्तू, पेन, पेन्सिल, वह्या असं काही देता आलं तर तेही द्या. कारण सोमवार आहे हा शिवाचा दिवस आहे आणि शिव हा भोलेनाथ सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. भगवती मातेला प्रणाम करा, गणेशजींना प्रणाम करा आणि आपली सोमवार आणि आपला दिवस चांगला करा. जय शंभो. ओम स्वामी समर्थ.